नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे नेहमीप्रमाणे. आजचा खास विषय असा आहे की गणपती प्राणप्रतिष्ठापनाचा हा एक पहिला व्हिडिओ असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की आम्ही पूजेसाठी काय काय सामान आणलं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु प्रयत्न करेल की थोडंसं मिनिमाइज करायचं. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आम्ही उद्याच्या प्राणप्रतिष्ठापनासाठी काय काय वस्तू आणलेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. उद्या जे आपल्या सोसायटीमध्ये गणपती प्राणप्रतिष्ठापना आहे त्यासाठी आपल्याला ब्राह्मणांनी सांगितलेले जे साहित्य आहे, होम हवनासाठी लागणारे, पूजेसाठी लागणारे ते सर्व साहित्य आम्ही आज गेलतो बाजारपेठेमध्ये आणण्यासाठी. तर सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट म्हणजे काय की कुठे काय भेटतं हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं, तरी पण आम्ही प्रयत्न केला. तर आम्ही कुठे कुठे गेलो ते एक सांगतो काय प्रयत्न केलं. त्याच्या अगोदर आम्ही गेलो टिळक चौकमध्ये, मधला मारुती, मोठा मार्केट, लक्ष्मी मार्केट, या प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलेलो होतो. आणि खास करून पूजेचं साहित्य जे आणायचं आहे त्यासाठी आम्ही सुगंधी दुकानमध्ये त्या ठिकाणी सगळं पूजेचं साहित्य भेटतं. तरी पण तारांबळ ही असतेच, कुठे काय भेटतं, काय हरकत नाही. श्रुतिका सोबत होते, कुठं काय भेटतं तिलाही माहीत होतं आणि आम्ही सोबत गेलो. तर मम्मी तुला दाखवतो की आपण साहित्य आपण पूजेसाठी काय काय आणलंय ते. तर चला ते तू चेक कर आपण बरोबर आणलंय का नाही ते.
जेव्हा आम्ही निघालो त्यावेळेसचा जो वातावरण होता ना, अतिशय सुंदर होता. आम्ही उशिराच निघालो, माझे सकाळच उशिरा होते, तरी पण आम्ही निघालो कारण की उद्या आहे प्राणप्रतिष्ठापना, तर त्याची पूर्वतयारी करायलाच हवी. तर आम्ही ज्यावेळेस निघालो खरेदीसाठी त्यावेळेस आम्ही कुठलाच विचार नाही केला. आम्ही जेवलोसुद्धा नव्हतो, पण उत्सुकता होती की पटकन आपण खरेदी करूया आणि येऊया. पण खरेदीला किती वेळ लागतं हे काय शाश्वता नव्हती, कारण की आम्हाला काही गोष्टी माहीतच नव्हते. पण आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस ना बालाजी टेम्पलमध्ये गेलो, जिथे गौरी भेटतात, गाईचे गौरी खास करून, म्हणून आम्ही त्या टेम्पलमध्ये गेलतो की तिथे भेटेल म्हणून, पण नाही भेटलं. आणि तिथले लोकं बोलले की शिवानुभव मंगल कार्यालय आहे, तिथे गवळी आहेत, त्यांच्याकडे विचारा. पण लक किती चांगलं बघा की आम्ही तिथे गेल्या गेल्या आम्हाला शंकरा म्हणजे महादेवाचे दर्शन भेटलं. त्याचं खास कारण असं की तिथे तांदळाचे जे आहे महादेवाची पिंड बनवली होती, त्याचं दर्शन आम्हाला भेटलं, इतकं छान. आणि त्याचबरोबर अजून एक लक असं चांगलं की आम्हाला तिथं महाप्रसाद खायला भेटलं. किती योगायोग छान ना, कारण की आम्ही इथून घरातून काही खाल्लंच नव्हतं, पण देवालाही त्याची काळजी आहे, कुठून ना कुठून आपल्याला त्यांनी प्रसाद स्वरूपात आपल्याला जेवण दिलं. किती मानावे आभार देवांचे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रसाद खाऊन झाला आणि त्यानंतर आता मात्र आपला प्रसाद खाल्लेला आहे, मग आपलं उत्सुकता आपली डबल व्हायला हवी. तर आता आम्ही निघालो पुढे आपल्या प्रवासाला खरेदीसाठी.
सुरुवात आम्ही केली धान्य, जे काही ब्राह्मणाने सांगितलं होतं धान्य खरेदी करायला, तर ते सगळं आम्ही धान्य खरेदी केलं. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो सुगंधी दुकान जे मधला मारुतीमध्ये आहे, तिथे सगळे पूजेचे जे बारीक बारीक साहित्य आहेत ते सगळं घेतलं आम्ही. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे प्रवास कंटिन्यू केला आणि नारळ सांगितले होते ते सगळे नारळ घेतले. त्याच्यानंतर पुन्हा परत टिळक चौकात आलो पान घेण्यासाठी, पण श्रुतिका म्हणले की पान इथं थोडंसं महाग भेटतं, म्हणून आम्ही परत मार्केटमध्ये गेलो. तर त्या मार्केटात जाऊन आम्ही पान खरेदी केलं. तर असं सगळं काही खरेदी करून झाल्यानंतर आम्ही निघालो परत आपल्या घराकडे, कारण की सगळं काही सामान घेतलं होतं आणि खूप वेळ लागला मंडळी. शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवतोय पण अतिशय वेळ लागला, कारण की कुठं काय भेटतं. आता सुगंधी दुकानातच बघा, मी थोडंसंच तुम्हाला व्हिडिओ दाखवलो, पण त्या ठिकाणी कमीत कमी अर्धा पाऊण तास गेलेला होता. तर खूप चॅलेंजिंग आहे, सोपी गोष्ट नाही आहे. आपण कुठलीही पूजा अर्चा करतो, हे खरंच सोपी गोष्ट नाही आहे. तर आता आम्ही आलो घरी, तर चला तुम्हाला दाखवतो काय काय सामान आणलं ते.
तर चला आपण पाहूया काय काय वस्तू आणल्या ते. तर आपण जे काही वस्तू सांगितलेत ते सगळं साहित्य आणलेलं आहे आणि त्यामध्ये खास जे आहे ते म्हणजे आपलं हे धान्य, हे जे मोठी वस्तू आहे, ठीक आहे.
धान्य,
त्याच्यामध्ये हे गहू आणलेलं आहे, त्याच्यानंतर तांदूळ, त्याच्यानंतर हे आहे सगळ्या प्रकारची डाळ, म्हणजे 5 प्रकारची डाळ सांगितलेत.
तांदूळ, हां, ते डाळी,
ती म्हणजे तुरीची डाळ, ही आहे मसूर डाळ, हरभरा डाळ, त्याच्यानंतर मुगाची डाळ आणि उडदाची डाळ.
मसूर डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ
म्हणजे हे सगळे मेन 5 प्रकारचे डाळी सांगितले. त्याच्यानंतर गहू आणि तांदूळ जे त्यांनी 5-5 किलो सांगितलेत.
आणि ते पण 5-5 किलो सांगितलं आणले बरोबर.
ओके. त्यानंतर हे आहे साखर, त्यानंतर रवा, 2 रवा आणलेत आणि त्यानंतर फ्रूट्समध्ये आपण हे केळी सांगितलेलंच आहे.
रवा
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे पानसाठी आम्हाला ना टिळक चौकात आम्ही गेलो होतो ते लवकर भेटलं नाही, तर हे पान आणलेत आम्ही.
हो,
त्याच्यानंतर समिधा, हे 2 समिधा आमच्यासाठी नवीन वर्ड आहे ते. त्याचबरोबर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यांनी सांगितलं होतं,
तर आपण जे हे सोन्याची एक वस्तू आणलेली आहे, तर तुम्ही बघू शकता गजेंद्राचं आहे.
त्यांनी सांगितलं
अक्षदा, हळदी कुंकू, बुक्का हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे हाताशी पाहिजेत हे, त्याच्यामुळे आम्ही आधीच काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर द्रोण एक आहे, रांगोळी आहे, कापूर, त्यानंतर चंदन अष्टगंध आहे, चंदनाचा अष्टगंध आणला आहे, अत्तर आणलेलं आहे, त्याचबरोबर हे आहे मध, ठीक आहे.
मग
आणि अजून एक चॅलेंजिंग म्हणजे गौरी. आता गौरी आणण्यासाठी आम्ही ना प्रत्येक गौरी खूप छोटे आहेत, हे कसं हे असं बघू शकता, हे छोटे गौरी आहेत. तर ह्या गौरी आपण गवळी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो आणण्यासाठी, परंतु नेमकं तिथे नव्हतं, पण कुठे भेटतं हे आम्हालाही माहीत नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं आम्ही चौकशी केली आणि मग आम्हाला ते फायनल त्याच दुकानात भेटलं. आम्हाला वाटतं तिथे भेटणार नाही, तिथे गौरी कसं मागायचं आपण, त्यांच्याकडे भेटतात का नाही आपल्याला माहीत नव्हतं, तर ते भेटलं आपल्याला.
सुगंधी
आणि त्याच्यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज पीस आणि हे मोळी आणि हे जानवं आणि त्याच मोळी, जानवं,
जानवं
गुळ खोबरंसाठी हे, आणि हे बदाम गुळ खोबरं आणि हे ब्लाऊज पीसेस हे सुद्धा वस्तू आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर उदबत्तीचं पाकिट, हळद कुंकूचं पाळं आपण जसं हे रेडी ठेवलं तसं हे पण रेडी ठेवलेलं आहे. आणि हे आहे हळकुंट, बदाम, खारी, ओटीचं सामान आहे. त्याच्यानंतर त्याचबरोबर हे आहे सुपारी, त्यानंतर हे आहे अर्गजा, खडीसाखर, गुलाल.
ते वाटीचं सामानच होतं त्यात.
आणि हे जो आहे हे नवीन आहे, हे जो धूप आहे, धूपमध्ये आम्ही आणणार होतो, ऊदच आणणार होतो, परंतु तिथं थोडंसं परत ते धूपकडे बघा वगैरे करण्यापेक्षा हे एकच आपण ओलं धूप म्हणतात त्याला, हे एक जर लावलं ना तर आपलं काम होऊन जाते, म्हणजे डिपेंडन्सी राहत नाही.
ऊद धूप.
ठीक आहे, तर इतके सारे साहित्य वस्तू आणलेले आहेत. आणि अजून ह्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट म्हणजे काय की आपण हे आपल्या घरातलं सत्यनारायण पूजेसाठी हे फोटो, ठीक आहे, हे घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे छोटे हार आहेत जे आपल्याला लागणार आहेत देवळामध्ये.
त्याच्यानंतर
तर हे पळी पंचपात्र हे पण लगेच हाताशी आपल्याला लागतं. आणि अजून सगळ्यात ओझं वस्तू आम्ही एवढं सगळं आणलं ना, ओझं वस्तू म्हणजे हे नारळ, ते आपल्याला 16 नारळ सांगितले होते का 15, तर 11 नारळ आहेत हे, 11 नारळाची पिशवी. त्यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे आम्हाला हार लवकर भेटत नव्हतं, हार घ्यायचं का फूल घ्यायचं हे थोडंसं कन्फ्युजन होतं, तरी पण आम्हाला लकीली हे हारचं सगळं भेटलं. म्हणजे आपल्याला परत फुलं आणून दाख माझ्याकडं, फुलं आणून त्याचं हार तयार करणं हे इतकं टाईम आपल्याकडे नव्हतं, तर त्याच्यामुळं आम्हाला लकीली ते हार पण व्यवस्थित भेटले जे 3 फुटाचे आहेत. मग अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुंटा, खुंटे जे 4 खुंटे सांगितले होते ते सुद्धा आपण खुंटे व्यवस्थित आणलेले आहेत आणि मोठे आणलेले आहेत. तर हे आहे आपलं उद्याच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी लागणारे साहित्य. आणि घरातले काही साहित्य होते ते इथं आता जे घरातले साहित्य होते ना ते तर आपल्याला लागणारच, म्हणजे लाईक पाट, चौरंग, ते तर किती किती सांगितले ते सुद्धा आपण घेतलेले आहे. म्हणजे पूजा करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, त्याला जे लागणारे वस्तू खरेदी करणं ती सुद्धा सोपी गोष्ट नाही आहे. हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळलंच असेल. आणि एक आनंद आहे, उत्साह आहे, जल्लोष आहे, because उद्या आहे प्राणप्रतिष्ठापना आणि आपले गणपती आहेत ते विराजमान होणार आहे आपल्या मंदिरामध्ये सोसायटीच्या. तर त्यासाठी आपण होम हवन असेल, पूजापाठ असेल, अथर्वशीर्ष असेल, ह्या गोष्टीसाठी आपण हे सगळं काही साहित्य आणलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमचे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद. या ठिकाणी आता सगळं पॅकिंग करते मम्मी.
नारळ 2 नग.
आधीच आपण सगळे जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं आपण पॅकिंग करून ठेवणार आहे मंदिरात जाऊन.
विड्याची पानं 30 नग.
हे ठेवले 5 फळ इथे.
आणि 1 किलो आज सांगितले बाबा.
घातलं की इथं? हे काय?
मध, अस्कर आणि हे काय चंदन काय.
छान वाटतं, कारण की एखादा आपण काम घेतलं हातामध्ये आणि त्याच्यावरती आपण काम करतो आणि सगळे आपल्याला साथ देतात. खरंच खूप छान आणि आनंद आणि समाधान वाटतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पप्पा बनवत आहेत गुलाबजामुन उद्याच्या नैवेद्यासाठी. त्या ठिकाणी पप्पाने आता हे गोल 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 सगळे केलेले आहेत. तर आपला परिवार आपल्यासोबत असेल, कुठलंही आपण काम करतोय त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाही.